कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर परिसरातील मिरजकर तिकटी ते भेंडे गल्ली परिसरात पिण्याच्या दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. त्यामुळे इथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. महापालिकेनं याबाबत तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं करण्यात आली. या मागणीचं निवेदन आज महापालिकेच्या उपायुक्तांना देण्यात आलं. कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर परिसरातील मिरजकर तिकटी, गुरु महाराज वाडा तसंच भेंडे गल्ली आणि गुजरी परिसर या सर्व ठिकाणी गेल्या कित्येक दिवसांपासून पिण्याच्या दूषित पाण्याचा पुरवठा होतोय. इथल्या जुन्या पाईपलाईनची दुरुस्ती करावी तसंच ड्रेनेज लाईनची देखभाल आणि स्वच्छता करावी अशी मागणी या परिसरातील नागरिकांतून वारंवार केली जाते. मात्र याकडं महापालिकेचं दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. या परिसरात पिण्याच्या दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्यानं इथल्या नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. त्यामुळं महापालिकेनं याबाबत लवकरात लवकर ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी इथल्या नागरिकांसह अखिल भारत हिंदू महासभेच्या वतीनं करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन आज महापालिकेचे उपायुक्त परितोष कंकाळ यांना देण्यात आलं. यावेळी हिंदू महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तोरसकर, जिल्हा प्रवक्ता सुनील सामंत, नंदकुमार घोरपडे, नेहा शिंदेगवळी, रश्मिताई साळुंखे, विकास जाधव, प्रशांत पाटील यांच्यासह नागरिक उपस्थित होते.